नमस्कार, मी सुशांत निवास ढाणे. मी नागठाणे गणातून पंचायत समितीसाठी इच्छुक असा उमेदवार होतो. मी भाजप पक्षाकडं इच्छुकी व्यक्त केली होती आणि मी त्या पद्धतीने मुलाखती पण दिली होती, पण काही कारणास्तव मला उमेदवारी देण्यात आली नाही. तरीही मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. माझी उमेदवारी नाकारण्याचा एकच त्याच्या मागचा हेतू होता की तो फक्त की श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना गण वाटून गेल्यामुळं वाटाघाटीत, त्यामुळं ती मला उमेदवारी त्यावेळेला नाकारण्यात आली. तरीही मी आज त्या दिवशी मी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि आज मला श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आमचे दैवत महाराज साहेबांनी मला बोलवून घेतलं आणि मला काही गोष्टी समजून सांगितल्या. त्यामुळे मला आज उमेदवारी अर्ज हा माघार घ्यावा लागला. महाराजांच्यावरती आज जिल्ह्याची संघटनेची पूर्ण जबाबदारी आहे आणि जिल्ह्याचे पॅनल प्रमुख असल्या कारणास्तव स्वतःच्याच गटातील अर्ज राहू नये ही महाराजांची स्वतः वैयक्तिक भूमिका राहिली आणि त्या कारणास्तव मी तो माझा उमेदवारी अर्ज माघार घेतला.
महाराज साहेबांनी तुम्हाला काही शब्द दिलेला आहे का?
नाही, महाराज साहेबांनी मला असा शब्द कोणता दिला नाही. महाराज साहेबांनी मला एक सांगितलंय, भविष्य काळात पक्षाचे माध्यमातून तुम्हाला कुठली ना कुठली तरी जबाबदारी देण्यात येईल आणि भविष्य काळात तुमचा विचार करतो, असं महाराज साहेबांनी सांगितलंय.
इथून पुढची राजकीय वाटचाल तुमची काय असेल?
नाही, आमचे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्र महाराज जे धोरण देतील तेच आमचं इथून पुढे धोरण राहील.
आता तुम्ही अपक्ष अर्ज आज माघारी घेतली अपक्ष अर्जाची, उद्यापासून तुम्ही कोणत्या म्हणजे काय नक्की हे करणार आहात? कोणत्या?
नाही, जे महाराज साहेबांनी उमेदवार दिलेले आहेत, जे भाजप पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांचाच इथून पुढे प्रचार होईल. त्याचबरोबर
काय सांगाल, या लोकांनी तुम्हाला जो सपोर्ट केलेला खूप, तुम्ही अर्ज दाखल केलेला, तुमची पूर्ण तयारी झालेली?
हा, माझी पूर्ण
काय सांगाल लोकांना तुम्ही आज तुमची निवडणूक तून माघारी झाली?
नाही, माझी पूर्ण अशी सगळ्याच बाजून पूर्ण तयारी झाली होती आणि माझ्यासाठी युवा जनरेशन असेल नाहीतर वयोवृद्ध असेल, ह्यांनी सगळ्यांनी कंबर कसून माझा 4 ते 8 दिवस झाला प्रचारही चालू केला होता. त्या सर्वांना एक माझी नम्रतेची एक विनंती राहील की महाराज साहेबांनी आपल्याला जो आदेश दिलाय त्या आदेशाचं पालन आपण सर्वांनी मिळून करूया आणि महाराज साहेबांचे जिल्ह्यात जेवढे हात बळकट करता येतील तेवढ्या पद्धतीने आपण बळकट करण्याचा अहोरात्र प्रयत्न करून जे महाराज साहेबांनी उमेदवार दिलेले आहेत, जे भाजप पक्षाने उमेदवार दिलेत, ते आपण भरघोस मताने निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न 100% करूया, एवढं मी निश्चित स्वरूपात माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगू इच्छितो.
नमस्कार, मी शुभम ढाणे. आज आपण नानांसाठी बरेच लोकांनी प्रयत्न केले आणि बऱ्याच लोकांनी भागातील असेल, नागठाणे गणातील असेल, बऱ्याच लोकांनी त्यांच्यासाठी दिवसाची रात्र करून आज अजूनसुद्धा त्यांच्यासाठी भरपूर फोन येत आहेत लोकांचे आणि त्या लोकांनी त्यांना बळकटी दिली ह्या इलेक्शन लढवण्यासाठी. अपक्ष उमेदवार म्हणून नाना आज या ठिकाणी लढत होते, परंतु काही कारणास्तव महाराजांनी आपल्याला आदेश दिला, त्यामुळे आज आपण घेतला. आपण आज आपला अपक्ष फॉर्म माघारी घेतला आणि नानांनी ज्या वेळेला फॉर्म भरला होता त्याच वेळी त्यांचा जनतेने विजय केलाच होता त्यांचा. त्यामुळे आज आपण तुमच्या सर्वांच्या <clears throat> प्रयत्नातून आणि बऱ्याच गोष्टी झाल्या मधल्या काळात आणि आपण बरेच कष्ट करून नानांसाठी सर्वांनी साथ दिली, त्यासाठी मी सर्वांचा प्रथमतः आभार मानतो.